नमस्कार मंडळी, राम राम. मी मयुरी तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करत आहे. तर आज मी तुम्हाला दोन रेसिपी शेअर करत आहे. तर मी सकाळी मस्त नाश्त्याला ढोकळा बनवलं होतं, जेवण्यासाठी ज्वारीची भाकरी उडदाची डाळ बनवलं होतं. ढोकळा एकदम मार्केटसारखं स्पंजी झाला होता, खूप छान झाला होता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी डाळीला फोडणी देत आहे. तर डाळीसोबत आम्हाला मिरच्या फ्राय करून आवडते खूप, म्हणून मी तेलात मिरच्या फ्राय करून घेतलं. तर डाळीला फोडणी देण्यासाठी तेलात दोन तीन लसूणच्या पाकळ्या बारीक कट करून टाकलं, कढीपत्ता टाकलं आणि हिरव्या मिरच्या वाटून टाकत आहे मी. तर सगळे तेलात छान फ्राय करून घेतलं. चवीप्रमाणे मीठ, हळद, धनिया कूट, दोन टोमॅटो टाकून टोमॅटो छान सॉफ्ट शिजू दिलं. आणि डाळीला मी अर्धा तास पहिलेच पाणीमध्ये भिजवून ठेवलं होतं. डाळीला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुतलं आणि कुकरमध्ये टाकून छान मिक्स करून घेतलं. पाणी टाकून कुकरची कॅप लावून तीन चार शिट्या करून घेतलं. तर उडदाची डाळ पण खूप छान लागते, ज्वारीची भाकरी उडदाची डाळ. डाळ ज्वारीची भाकरी झाली आहे माझी. तर मी आता ढोकळा बनवत आहे. तर ढोकळा बनवण्यासाठी मी तीन वाटी बेसन घेत आहे. तर तुम्ही तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. हळद, चवीप्रमाणे मीठ आणि दोन लिंबूचा रस टाकत आहे आणि सगळे टाकून छान मिक्स करून घेतलं. आणि थोडं थोडं पाणी टाकून मी बॅटरला फेटून घेतलं. कंटिन्यू मी दोन मिनिट बेसनला फेटून घेतलं. तर आपलं बॅटर तयार झालं आहे. तर मी आता दहा मिनिटला रेस्टला ठेवते. डाळ पण माझी शिजली आहे. आणि ढोकळा बनवण्यासाठी मी इडली पात्राचा वापर करत आहे. तर मी गरम होण्यासाठी ठेवलं आहे पाणी टाकून. ढोकळा छान जाळीदार बनवण्यासाठी मी इनो टाकत आहे. बेकिंग सोडा पण टाकू शकतो. तर इनो टाकून मी छान बेसन फेटून घेतलं. ढोकळा बनवण्यासाठी आपल्याला जास्त टाईम पण लागत नाही, एकदम सिंपल रेसिपी आहे, पटकन होणारी आणि सगळ्यांना आवडते आणि लहान मुलांना तर खूप जास्त आवडते. खट्टा मिठा फ्लेवर असते म्हणून तेच खूप आवडीने खातात. तर पूर्ण डब्याला मी तेल लावून घेतलं. पूर्ण बॅटर व्यवस्थित टाकून मी इडली कुकरमध्येच शिजायला ठेवत आहे. तर पंधरा वीस मिनिट मी मीडियम फ्लेमवर शिजू देते आणि ढोकळा होत आहे तोपर्यंत मी तडका तयार करून घेते.
तडका लावण्यासाठी मी एक मोठा चमचा तेल, एक चम्मच मोहरी, चार पाच हिरवे मिरच्या, कढीपत्ता फ्राय करून घे, चवीप्रमाणे मीठ आणि दोन चम्मच साखर टाकत आहे मी. तर तुम्हाला जास्त ढोकळा बनवत असाल तर साखर पण जास्त टाकायचं, कोणाला जास्त आवडतो नाही त्याप्रमाणे पण कमी जास्त करू शकतो आपण. अर्धा ग्लास पाणी टाकून पाणीला एक उकळी येऊ दिलं मी. तर मस्त असा तडका तयार करून घेतलं. ढोकळा शिजला की नाही मी चेक करून घेते. तर ढोकळा माझा झाला आहे. तर मी आता प्लेटमध्ये काढून घेते. तर चाकूला लागत नाही, तर मी थंड करून आता प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर पाहू शकता तुम्ही ढोकळा माझा एकदम परफेक्ट झाला आहे, एकदम जाळीदार मस्त झाला आहे. खमंग हा ढोकळा तयार झाला होता माझा. आणि तर मी आता पूर्ण कट करून घेते, नंतर तडका टाकते वरून. तर खरं खूप छान झालं होतं माझं ढोकळा, सगळ्यांना आवडलं. आणि तुम्ही पण हा रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला आवडली का माझी रेसिपी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही पाहू शकता एकदम एकदम सॉफ्ट जाळीदार असा माझा ढोकळा तयार झाला आहे. तर मी आता पूर्ण वरून तडका टाकत आहे. आणि हा रेसिपी मी लग्नाआधी दोन तीन वेळेस बनवलं होतं, तर आताच बनवलं मी. तर खूप छान झालं होतं माझा ढोकळा. आणि चला मंडळी, या व्लॉगला मी इथेच एंड करत आहे. तर नवीन कोणी पाहत असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.